लंकेची पार्वती म्हणजे काय? एकदा पार्वतीने लक्ष्मीला भेटायचा विचार केला. तिने भोले शंकर यांची परवानगी घेतली. पार्वतीला वाटले लक्ष्मी आपले खूप आदरातिथ्य करेल, म्हणून ती लक्ष्मीला भेटायला निघाली. पण प्रत्यक्षात मात्र काही वेगळे घडून आले. घरी आलेल्या उमा पार्वतीला लक्ष्मीने साधं पाणीही विचारलं नाही. उलट अभिमानाने स्वतःचा तोरा मिरवत लक्ष्मीने पार्वतीला तिचं सारं राजभवन, धन, वैभव, दौलत, नोकर चाकर सगळं काही दाखवून खूप हिनवलं आणि म्हणाली, ज्याला सारं जग त्रिपुरारी म्हणून ओळखतं तो तुझा भिकारी नवरा कुठे आहे? चिता, भस्म, त्रिशूल, फावडी आणि फाटकं मृगजीन घेऊन त्यानं कुठे बस्तान बसवलं आहे? पार्वतीनं हे ऐकताच तिचा क्रोधाग्नी भडकला. ओठ थरथरले, जीभ फटफटली. ती म्हणाली, तू माझा सन्मान नाही केलास तरी चालेल, पण माझ्या पतीचा विनाकारण अपमान मी सहन करणार नाही. माझ्या पतीला भिकारी म्हणताना तुला लाज वाटत नाही का? खरं तर तुझ्या पतीला धृताखेरीज कधी काही कामकाज नाही. तोच भिकारी राजा बनून शिवाकडे गेला असेल किंवा वामन बनून बलीकडे गेला असेल. सतत सगळीकडे आपली झोळी पसरत राहणं इतकंच त्याचं काम आहे आणि तू मात्र माझ्या पतीला नाव ठेवत आहेस. आता पार्वतीला मात्र या सगळ्या गोष्टींचा खूप राग आलेला होता, म्हणून ती लक्ष्मीला हे सारं काही बोलत होती. ती म्हणाली, दधीची ऋषींकडे तर त्यानं हाडं भिक्षा म्हणून मागितली होती. विसरलीस का? शंकर तर जगाचे तारणहार भोले भंडारी आहेत. पार्वती अशा प्रकारे लक्ष्मीवरती अजूनच चिडली आणि उद्विग्न मनाने ती कैलास पर्वतावरती परतली. पार्वतीला पाहून अंतर्यामी भगवान म्हणाले, हे देवी, आज चेहरा इतका उदास का? त्यावर उमा पार्वतीने लक्ष्मीने केलेल्या उपहासाचं वर्णन करून शिवशंकरांना सांगितलं आणि म्हणाली, आजपासून मी अजिबात अन्न घेणार नाही. उपाशी राहून भले माझे प्राण मला गमवावे लागले तरी बेहत्तर. तुम्हाला जर माझे प्राण प्रिय असतील तर मी सांगते तसा महाल मला बनवून द्या. महाल बनवल्यावर गृहप्रवेशासाठी लक्ष्मीला आमंत्रित करून मला माझ्या अपमानाचा बदला घ्यायचा आहे. माझ्या अपमानाचा असा बदला घेईन की सारी दुनिया बघत राहील. यावर शंकराने पार्वतीला खूप समजावलं. ते म्हणाले, मान अपमान हे सारं आपण मानण्यावरती असतं.
जाऊ दे ते कडवट बोलणं, विसरून जा. राग विसरून तुझं मन शांत कर, त्यातच खूप सुख आहे. पण देवी पार्वती ऐकायला तयार नव्हती. हट्टाने ती रडू लागली. मग भगवान शंकरांनी विश्वकर्माला संदेश पाठवून आमंत्रित केले व सांगितले, देवी उमा पार्वती दुःखी कष्टी आहेत, तुम्ही तिचे दुःख दूर करा. तिला जसा हवा तसा महाल बनवून द्या. पार्वती खुश झाली व विश्वकर्म्याला समजावू लागली, मला समुद्राच्या मध्यभागी एक नगर वसवायचे आहे, ज्याला चार दरवाजे असतील, असा किल्ला बनवायचा आहे, जिथे थंड गरम पाण्याचे तलाव असतील, सुंदर बाग बगीचे, स्वच्छ रस्ते असतील. माझ्या रंगमहालाच्या छतालाही तुम्ही सोने लावा. सगळे दरवाजे सोन्याचे बनवून मध्ये मध्ये हिरे मोती जडवा. चमचमणाऱ्या फरशांवर रंगीबेरंगी मीनाकारी करा. सोन्याच्या भिंती, छत, अंगणही सोन्याचंच बनवा. मंच, पलंग इतकंच काय, महालातली भांडी सुद्धा सोन्याचीच हवी. आजपर्यंत असा महाल कुणीच बनवला नसेल, बघितला नसेल. लक्ष्मीने असा महाल बघितल्यावर तिने मान खाली घातलीच पाहिजे. विश्वकर्म्याने सगळं समजावून घेऊन आपले अनुयायी ब्रह्मलोकातून बोलावून घेतले. भवन निर्माण कलेचे सगळे सामान सोबत घेऊन ते आले. एक सर्वोत्कृष्ट वास्तुकलाकार म्हणून आदिकालापासून विश्वकर्मा प्रख्यात होता. चित्रकला, मूर्तिकला यासारख्या नानाविध कला वापरून भवन, वास्तू निर्माण करण्यात तो एकदम निपुण होता. डोळे मिटून आपल्या मनात जी कल्पना करी ती साक्षात डोळ्यासमोर पूर्णत्वास आणी. तसाच एक चमत्कार विश्वकर्म्याने ह्यावेळी केला. समुद्राच्या मधोमध एक अनोखा महाल, दिव्य भवन उभारून दाखवले. शंकर पार्वती जेव्हा तिथे आले तेव्हा तो सुवर्ण महाल पाहून पार्वती अतिहर्षित झाली आणि म्हणाली, माझं स्वप्न साकार झालं. माझ्या कल्पनेपलीकडे सुंदर असा हा सुवर्ण महल बनला आहे. पार्वती शंकराला म्हणाली, हे त्रिपुरारी, ह्याचा गृहप्रवेश करायला हवा. या महालात मला एक यज्ञ करायचा आहे. सर्व देवदेवतांसोबत मला लक्ष्मीला पण इथे बोलवायचे आहे. तिचे आनंदाश्रू पाहून भगवान विचारात पडले. जो इतका आनंदित होतो तेवढेच त्याचे अश्रू वाहतात. त्यांना पार्वतीचं मन मोडवलं नाही. ते तिच्या होला हो म्हणत गेले. तेहतीस कोटी देवांना निमंत्रण दिलं गेलं.
विश्वपंडित पूजेसाठी बोलवण्यात आले. लक्ष्मी, विष्णू, ब्रह्मा, इंद्र सगळे सगळे देव आले. समुद्राच्या मध्ये असलेला तो सुवर्ण महल बघून सर्वजण खूप हर्षभरीत झाले. जेव्हा लक्ष्मीच्या हाताला धरून पार्वती तिला आपल्या सोन्याच्या विटांनी बनवलेला महाल दाखवू लागली आणि म्हणाली, बघ, हा चमत्कार त्याच त्रिपुरारी ज्याचा तू भिक्षू म्हणाली होतीस. हा त्याच भिकाऱ्याचा महाल आहे जो बघायला आज सारी दुनिया इथे आलेली आहे. खिडक्या, दरवाजे इतकेच काय, ही जमीनही सोन्याचीच आहे. माझ्या महालाच्या कोपऱ्या इतकीच तुझ्या महालाची आता लायकी नाहीये. तेव्हा शंकर म्हणाले, पार्वती, असा वृथा अभिमान करू नये. इतक्यात मंडप सजवून तयार करण्यात आला. शंकर पार्वतीने यज्ञ केला. विश्वऋषींनी विधी विधान मंत्रपठण करीत होम आहुती पूजेच्या प्रत्येक क्रिया समजावून देत होते. पूर्णाहुती पडल्यावरती सर्व देवदेवतांनी फुलांचा वर्षाव केला. नभांगण शिवपार्वतीच्या जय जयकारानं दुमदुमू लागलं. देवदेवता, योगी, ब्राह्मण, साधू, भिक्षू सगळ्यांची भोजने झाली. नंतर सगळ्यांना मान सन्मानानं दक्षिणा दिल्यावर सर्वांनी प्रस्थान केले. शेवटी शिवशंकरांनी विश्वऋषींना आपल्या जवळ बोलावले व म्हणाले, आपल्या येण्यानं आज आम्ही धन्य झालो. तुम्हाला जे हवे ते मागा. आज आम्ही तुमच्यावर खूप प्रसन्न आहोत. त्यावर विश्व म्हणाले, भगवान, तुम्ही खरंच माझी झोळी भराल. आता तुम्ही जे म्हणालात ते वचन नक्की पुरे कराल. भगवान म्हणाले, मनात कसलीही शंका आणू नका. माझे वचन पूर्ण होते असा त्रिलोकी डंका आहे. मी खरंच खूप प्रसन्न झालो आहे. आता तुम्ही मागा, तुम्हाला काय हवे ते वरदान देईन. ह्यावर विश्व ऋषींनी झुकून म्हणाले, हे भगवान, तुम्ही तुमचे वचन पूर्ण करा. मला हा सुवर्ण सिंधू हवा आहे, जिथे हे सुंदर भवन बनवले आहे. हाच माझ्या मनात भरला आहे. हे ऐकता क्षणी सर्व उपस्थित आश्चर्यानं पाहू लागले. पार्वतीच्या मनावर जसा वज्राघात झाला. तिच्या स्वप्नांची एका क्षणात राख रांगोळी झाली. तिनं विश्वाऋषीला शाप दिला, एक दिवस असा येईल तुझे नामोनिशान मिटून जाईल. कालोखात तुझी सुवर्ण नगरी राख राख होऊन जाईल. तुझा दिवा विझून घनघोर रात्र होईल. आपल्याजवळ होतं नव्हतं ते सारं वैभव, दाग दागिने तिने विश्वऋषींना दान करून टाकले.
पार्वती निष्कांचन झाली. ह्या दंतकथेचा वास्तवाशी कदाचित संदर्भ असू शकेल. हे विश्वाऋषी म्हणजेच रावणाचे पिता. पुढे कालचक्रात रामयुगात राम वनवासात असताना रावणानं सीताहरण केले. सीतेला पळवून नेत असताना तिने रामाला मार्ग कळावा म्हणून मार्गात आपले एक एक करून सगळे अलंकार उतरवून टाकले. ती जेव्हा लंकेला पोचली तेव्हा तिचे स्त्रीधनही तिच्याकडे नव्हते. ती पण पार्वतीसारखीच निष्कांचन झाली होती. त्यावरनं लंकेची पार्वती हा शब्दप्रचार आला आहे. वीर हनुमानानं श्रीरामाला सीतेच्या शोधात मदत करत असताना लंकेला जाऊन लंकेचे दहन केले आणि पुढे झालेल्या युद्धात रावण हत्येसह रावणाचा निर्वंश झाला. लंकेच्या पार्वतीचा शाप खरा ठरला. वीर हनुमानही भगवान शिवाचाच अवतार. करता करविता तोच भोळा सांब, डमरूवाले बाबा तेरी लीला है न्यारी, जय भोले जय भंडारी, शिवशंकर महादेव त्रिलोचन कोई कहे त्रिपुरारी, जय भोले जय भंडारी. तुम्हाला ही कथा आवडली असल्यास अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. तुमची ही कथा ऐकल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.